Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, मटण खायची इच्छा झाली.
अहो, पण त्याला फार वेळ लागतो करायला.
अगं, तुझं ते इन्स्टंट व्हर्जन कर ना.
ठीक आहे, करते. बॅचलर स्पेशल आपण Mutton curry करतोय कुकरमध्ये, कमीत कमी त्रासात आणि कमीत कमी साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने हा मटण रस्सा किंवा मटणची भाजी बनवून तयार होते. कमाल लागते, मस्त टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी येते. नमस्कार, मी Madhura, Madhura's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर ही बॅचलर स्पेशल Mutton curry करण्यासाठी आहे ना, आपल्याला 1 किलो मटण घ्यायचं आहे. सो 1 किलो मटण स्वच्छ धुवून घ्यायचं, पूर्ण त्यातला जो काही कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा. मटण रस्सा तर करूच यात, पण इथे ना तुमच्याही रेसिपी अचूक आणि प्रमाणबद्ध होण्यासाठी मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनचा सेट घेऊन आलेले आहे. madhurasrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. वेबसाईटवरून ऑर्डर करायला शक्य नसेल होत तर व्हॉट्सॲप नंबरची लिंक देते, तिथे जाऊन फक्त ऑर्डर मेजरिंग कप इतकंच टाईप करा, आमची टीम तुमच्याबरोबर संपर्क साधेल. आणि येस, खूप अप्रतिम आहे हा सेट. सो ऑर्डर केला नसेल नक्की ऑर्डर करा. बरं, लहानपणी आपण खेळ खेळायचो की नाही, माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं आणि खरंच मला सापडलंय. हे तुमच्याकरता माझ्या मनातल्या भावना आहेत आणि हे पत्र हातात घेतलं ना, खरंच तुम्हाला लहानपणची आठवण येईल आणि नॉस्टॅल्जिया आपण म्हणतो ना, तसं वाटतं. आता 1 किलो आपण मटण घेतलं तर अर्धा किलो कांदा घ्यायचा आणि अर्धा किलो कांदा असा उभा चिरून घ्यायचा आणि ह्या उभा चिरलेला कांदा असा मोकळा करून घ्यायचा. अर्धा किलो कांदा आहे तर पाव किलो टोमॅटो हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याच्या मोठमोठ्या फोडी कट करून घ्यायच्या. चला, आता एक बेसिक वाटण तयार करायचं. तर त्यासाठी 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या, अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं किंवा सुका खोबऱ्याचे काप घेतले तरी चालेल आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये हलकंसं हे दळून झालं की आता यामध्ये हे टोमॅटो घालायचं. बरं, मिक्सर नसेल तर हे टोमॅटो किसून घेऊ शकता आणि लसूण, आलं आणि खोबरं आहे हे ठेचून घेतलं तरी चालेल. चला, हे झालंय. आता मटण फक्त डायरेक्ट फोडणी घालायचं. तर आता मटण करण्यासाठी कुकरमध्ये 100 ग्रॅम तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. 1 किलो करणार आहोत आपण मटण, त्यामुळे तितकं तेल लागेल. तुम्हाला हवं असेल तेलाचं प्रमाण कमी केलं काहीच हरकत नाही. आता या गरम केलेल्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा.
आता या कांद्यावर थोडंसं मीठ घालायचं, अगदी अर्धा चमचा, म्हणजे मग कांदा पटकन शिजतो. मस्त असा गडद सोनेरी रंगावर हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. छान तो कांदा तेलामध्ये गळला पाहिजे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे कांदा बघा छान शिजला गेलाय. हे बघा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आपण यामध्ये ते मीठ घातलं ना, मीठ घातल्यामुळे कांदा असा एकदम जवळपास ग्रेव्ही झाल्यासारखाच मऊ झाला, शिजून गेला. मोठ्या प्रमाणात कांदा जेव्हा तुम्हाला असा शिजवायचा असतो ना तेव्हा आवर्जून मीठ घाला. एकतर तो पटकन शिजला जातो आणि एकदम मुशी होऊन जातो, म्हणजे तो ब्लेंड होऊन जातो त्या तेलामध्ये. आता हे जे वाटण तयार केलं हे वाटण घालूया. काय सुंदर रंग आलाय बघा वाटणाला, वा वा. आणखी एक 7 ते 8 मिनिटं आता हे एकत्र छान परतून घ्यायचं. चला आता आहे ना, हे बघा छान तेल सुटलंय. या स्टेजला यामध्ये मी घालते घरगुती काळा मसाला 10 ग्रॅम, 10 ग्रॅम किचन किंग मसाला आणि 20 ग्रॅम लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ मिसळायचं. सुरेख रंग आलाय. आता मसाल्यांमध्ये ना जे मला कॉम्बिनेशन आवडतं ते मी तुम्हाला दाखवलंय, पण तुम्ही बाजारात आहे ना 10-10 20-20 रुपयाची पाकिटं मिळतात मटण मसाल्याची. सरळ ते पाकिट आणा, ते पाकिट घाला, म्हणजे हे मॅनेज करायला सोपं पडेल. आता हे बघा मसाले सगळे ॲब्झॉर्ब झालेत या ग्रेव्हीमध्ये. आता ही ग्रेव्ही हलकीशी बाजूला काढूयात. सुरुवातीला तेल जास्त वाटत होतं, पण बघा सगळं ते शोषलं जातं. यामध्ये 1 मोठा चमचा बेसन घालायचं आणि हे असं हलकंसं भाजून घ्यायचं. आता बेसन का बरं, बेसनमुळे काय होतं ना, हा मसाला एकसंध राहण्यात मदत होते, म्हणजे टोमॅटो एका बाजूला, कांदा एका बाजूला, असा गोंधळ नाही उडत. आता हे बघा हे भाजलेलं सगळं बेसन मसाल्यामध्ये घोळवून घ्यायचं. आता इथे 1 किलो मटण आहे, स्वच्छ धुवून घेतलंय. हे धुतलेलं मटण आधी नुसते पीसेस घालूया, मिसळून घ्यायचं. वाह, मटणला मसाल्यांचं छान कोटिंग आलंय. आता तुम्हाला मटण सुका हवा असेल तर अगदी अर्धा कप गरम पाणी टाकून 3-4 शिट्ट्या करा, कारण मटणलाही खूप पाणी सुटतं, पाणी जास्त नका घालू. तुम्हाला जर मध्यम कन्सिस्टन्सीचं हवं तर 1 कप पाणी घाला, रस्सा हवा असेल तर 2 कप पाणी घाला, म्हणजे रसरशीत मटण होईल. आता मला इथे हलकंसं ग्रेव्ही टाईप करायचं आहे, त्यामुळे मी खूप पाणी नाही घालणार. बघा काय दिसतंय भारी. त्यामध्ये थोडंसंच अगदी पाणी घालायचं, कारण मला याची करायची आहे ग्रेव्ही, रस्सा नको आहे मला.
वा, हे बघा, अगदी थोडं पाणी मी घातलंय, पण कन्सिस्टन्सी बघा. ऑलरेडी हे मटण खूप कमाल दिसतंय, रंग जबरदस्त आलाय. वा, आता झाकण ठेवते आणि मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. ते किती वेळ लागतो, तुम्हाला किती छान शिजलेलं मटण लागतं त्या अंदाजाने तुम्ही हे शिजवून घेऊ शकता. चला, आता इथे हे मटण मध्यम आचेवर 5 शिट्ट्या मी काढून घेतल्या. आहा हा हा, आहा हा, क्या बात है. मटण बघा मस्त असं मऊ लुसलुशीत शिजलंय, पण गळलं नाही आहे, छान असं मऊसूत झालंय आणि परफेक्ट अशी ग्रेव्ही झाली हवी तशी. वा, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, कुठलंच आपण वाटण यामध्ये मेजर केलेलं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे मटण आपण केलं आहे. क्या बात आहे. बॅचलर स्पेशल हा मटण रस्सा, मटण मसाला किंवा मटण सुकं करायचं असेल तर अगदी कमी पाण्याचा वापर करायचा, पण फटाफट बनवून तयार होतं. अजिबात त्याला जास्त मेहनत नाही आहे. रंग सुरेख येतो हे बघा, आणि खूप असं तेलकट झालेलं नाही आहे. सुरुवातीचा जो तवंग होता तो मटणमध्ये पण फॅट्स असतात त्याचा होता. मस्त अशी गरमागरम भाकर आणि हा मटणाचा रस्सा किंवा नान घ्या, रोटी घ्या, जे आवडेल ते घ्या, पण कमाल होतो हा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.